नमस्कार, मी कॉम्रेड पी जी गावंडे. आपण पाहता News Gharaneshahi Digras. मित्र, या ठिकाणी बरेचसे कार्यकर्ता मंडळी आणि महिला मंडळी निराधार श्रावण बाळवाल्या बसलेल्या आहेत. भाकप संघ भाकपाचे आणि प्रहार संघटनेचे पदाधिकारी आहेत. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते राजा चव्हाण या ठिकाणी प्रामुख्याने पाठिंबा देण्यासाठी आलेले आहेत आणि बरेचसे आपले कॉम्रेड किशोर कदम, प्रहार संघटनेचे अध्यक्ष गजाननराव सोरते आणि त्यांचे मित्रमंडळ सगळे आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. मित्र.
निलेश कनगई साहेब, निलेश भाऊ आणि रमेश डहाणे, विलास दारवेकर आणि कैलास सुरदुसे, अमोल कांडलकर आणि भगवानराव आपले भावरावजी रगडे आणि उपस्थित बंधू आणि भगिनींनो, आपल्याला माहित आहे की दरवर्षी आपल्या या Digras तहसील कार्यालयावर अहिल्यादेवी होळकर यांची जयंती आपण साजरी करताना या माध्यमातून आपण ज्या आपल्या मागण्या आहे या शासनाला मागण्या पूर्ण करण्यासाठी प्रहार संघटना, आपण संघटना आणि सोबतच भारतीय कम्युनिस्ट पक्ष यांच्या संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम आपण आयोजित करण्यात आलेला आहे. आणि यापुढे भारतीय कम्युनिस्ट पक्ष आणि प्रहार संघटनेतर्फे हा कार्यक्रम प्रत्येक कार्यालयावर घेण्यात येईल. कारण याचा असं आहे की आपल्याला माहित आहे की Digras तहसील कार्यालयावर हे पाच ते सहा महिन्यापासून दिवाळीपासून जे लाभार्थी श्रावण बाळ आहे, संजय गांधी आहे, अपंग लोक आहे, या अपंग लोकांचे मानधन पगार मिळालेली नाही आहे. कारण याचा असं आहे की प्रत्येक वेळेस यापूर्वी दिवाळीच्या पूर्वी अनेक वेळा सर्व निराधार श्रावण बाळ, संजय गांधी आणि अपंग लोकांच्या पगारी येत होत होत्या, परंतु आता या दिवाळीपासून प्रत्येक लाभार्थ्यांना पगारी येत नाही आहे. कारण याचं कसं आहे की डीबीटी आणा, हे लावा, ते लावा, लिंक नाही, असे अनेक कारणे दाखवत आहेत. आणि त्यामध्ये प्रामुख्याने जे काही लोकांच्या त्रुट्या आहेत, त्रुट्या ते त्रुट्या भरून काढण्यासाठी Digrasच्या तहसीलदार साहेबांनी जे इंग्लिशमध्ये जे याद्या लावल्या त्याचं कारण काय आहे की हे आपण लोकांना, निराधार लोकांना, श्रावणबाळ लोकांना परेशान कसं करायचं पहिलेच तर लोक परेशान आहे. Digras तालुक्याहून Digras तहसील कार्यालयाला लोक येतात, कामधंदे सोडून येतात आणि त्या त्यामुळे आपल्या तहसीलदार साहेबांना विचारणा केली तर तो आम्हाला सांगतात की तो यादी लावलेली आहे, त्याच्यामध्ये पहा. आता कोणाला इंग्लिशमध्ये येतात? अस्सी ते नव्वद टक्के लोकांना इंग्लिश येत नाही, मराठी येत नाही सुद्धा, आणि अंगठा मारता येत नाही, साधा अंगठा मारता येत नाही आमच्या अपंग लोकांना. तर तुम्ही मराठीत हे करा. महाराष्ट्राची भाषा काय? खाली करो. या महाराष्ट्राची भाषा मराठी आहे. कोर्टामध्ये जा तुम्ही, कोर्टामध्ये कोर्टाचा जे निकाल लागते, कोर्टामध्ये जे युक्तिवाद चालतात तो मराठीमध्ये चालतो. मग Digras तहसीलमध्ये का नाही चालत? या आम्ही या निवेदनाद्वारे आम्ही त्यांना एक निवेदन दिलं, मी त्यांना इशारा दिला, त्या इशाराप्रमाणे.
हा घटक असा आहे की या घटकामागे कोणीच नाही, ज्याला दोन हात नाही, ज्याला दोन पाय नाही, ज्याला डोळे नाही, ते येते त्यांचे येले होते, त्यांचा त्रास पाहून आम्ही कंटाळून गेलो. त्यामुळे आम्ही ठरवलं की कोणतंही राजकारण न करता समाजकारण करायचं. राजकारणात आमचा कोणत्याही प्रकारचा इंटरेस्ट नाही, ह्याच्यामध्ये आम्हाला समाजकारण करणे आहे. त्याकरिता आम्ही ह्या दोन्ही संघटना आज रोजीपासून मैदानात उतरलेल्या आहोत. याच्यामध्ये विशेष म्हणजे विशेष करून एक मागणी अशी आहे, संजय गांधी निराधारचा पगार वेळेवर होत नाही, तरी आम्ही या निवेदनामार्फत सरकारला, तहसीलदार साहेबांना यांना विनंती करणार आहोत की प्रत्येक महिन्याच्या पाच तारखेला आमच्या दिव्यांग असो, विधवा असो किंवा श्रावणबाळ योजनेतील लाभार्थी असो, यांचे पगार दर पाच तारखेला झाले पाहिजे. दुसरी मागणी आमची अशी आहे, एक एक वर्ष झाले दिव्यांग इथं भटकत आहे, आज त्याला जे पगार मिळते त्याच्यापेक्षा दहा पटीने त्याचे पैसे खर्च झाले. कोणता कागद आणा, हे कागद आणा, ते कागद आणा, असे त्यांना त्रास देतात. त्यामुळे त्यांच्यावरही साहेबांनी लक्ष दिलं पाहिजे. आणि एक वर्षापासूनचे जे प्रकरण पेंडिंग आहे त्याच्यात काही त्रुट्या असतील संबंधित लोकांना सांगून त्या त्रुटीची पूर्तता करून त्यांचे कार्यक्रम मार्गी लावावे.
या किशोर भाऊ. हो, आला.
माझा बंधारा चालू करा पुन्हा.
चालू आहे, व्हिडिओ चालू आहे मार.
सर, आपल्या मागण्या काही आपल्या लेवलच्या आहे सर, पण तुम्ही इकडे ताबडतोब होते सर. मराठीतल्या याद्या लावल्या त्याबद्दल अभिनंदन सर तुमचे.
व्हिडिओ आहे सर, व्हिडिओ आहे, व्हिडिओ आहे.
नाही जात नाही या वर या खाली. थोडंसं पाण्याबद्दल आणि त्या मीटरबद्दल सांगा सर. आहे ते स्मार्ट मीटर जे आहे ना ते काढून टाका म्हणा.
पाण्याबद्दल काय
सात हजार साडेसात हजार बिल आलं सर काही.
का नाही
पगारी पगारी कसं काय
नाही पगारी
कुठलं?
ते पगार नाही मिळाले दिवाळीपासून.
तुमचे नावं चेक करा त्या यादीमध्ये.
नाही, रेग्युलर रेग्युलर असलेले आहे सर.
त्या यादीमध्ये नाव आहेत का तुमचे? बाहेर लावलेले.
हां हां. नाही, जे जे ज्याची त्रुटी आहे ती बरोबर आहे, बाकी ज्याच्या त्रुटीमध्ये नाही आहे त्यांचं.
नाही, याच्यामध्ये कसं व्हायला लागलं सर, कन्फर्म नाही व्हायला लागले बा त्रुटीत आहे किंवा नाही. नाव नसलं तरी त्याला पगार नाही मिळायला लागले, बरोबर आहे.
हां.
आणि जे डीबीटी आहे, कोणाची झाली कोणाची नाही झाली याच्यापासून हे लोक म्हणजे
बघा, डीबीटीला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट कोणती आहे की तुमचं बँक अकाउंट जे आहे त्या बँक अकाउंटला तुमचा आधार लिंक पाहिजे.
हो, आधार लिंक पाहिजे.
पण आपल्या लोकांचा प्रॉब्लेम काय होतो माहिती आहे का?
बरोबर.
बरेच अशिक्षित असतात, त्यांना आपले अकाउंट किती आहेत माहिती नाही.
हो.
कधी पाच दहा वर्षापूर्वी समजा एखादं कुठलं तरी अकाउंट असते, तिथं आधार लिंक असते, शोधणं आम्हालाही अवघड आहे आणि तुम्हालाही अवघड आहे.
बरोबर. हो.
त्याला सगळ्यात सोपा उपाय हा आहे, तुम्ही सगळ्यांना सांगू शकता की पोस्टामध्ये अकाउंट उघडणे.
हो.
पोस्टामध्ये अकाउंट उघडलं आणि तिथं आधार लिंक केलं तर आधी कुठल्याही जुन्या जरी बँकेत आधार लिंक असेल, आपल्याला जे माहिती जरी नसेल तर ऑटोमॅटिक ओव्हरराईड होऊन पोस्टाला लिंक होतं.
डायरेक्ट आधार लिंक. हा. हा. हो.
पोस्टाला तशी प्रायोरिटी दिलेली शासनाने.
मग त्याचा काही डॉक्युमेंट्स वगैरे इथं द्यावं लागेल का?
मग सर, मग मानधन आपलं तहसीलमध्ये आपल्या पोस्टामध्ये येईल का?
ते अकाउंट नंबर तुम्हाला इथे द्यावा लागेल, अपडेट करून.
पोस्टामध्ये मानधन येईल का?
पोस्टात अकाउंट
येते ना, येते येते येते.
येईल ना?
उघडून द्यावं लागेल.
हां,
पोस्टामध्ये माझं आलं ना.
म्हणजे आधार लिंकिंगचा जर काही प्रॉब्लेम असेल ना कुठल्या बँकेचा,
आलं का? अच्छा.
तर मग नाही राहत
समजा दोन तीन बँका आहेत, तुम्हाला आता माहितीच नाही आधार लिंक कोणत्या बँकेला केलं तुम्ही, ते सगळं विसरून जायचं.
हां हां हां, आलं लक्षात. हो हो.
पोस्टात नवीन अकाउंट काढायचं, तिथं आधार लिंक करायचं, ऑटोमॅटिक त्याला लिंक होते आधार.
लिंक होऊन जाईल. ठीक.
फक्त मग ते अकाउंट नंबर तुम्हाला इथे द्यावा लागेल, ते अपडेट व्हायला वेळ लागतो.
बरं बरं.
आपल्याकडे एकच असा व्याप नाही का सर, म्हणजे काऊन केस आहे अटकली का पगार आला नाही असं पाहण्यासाठी इथं
ठीक आहे सर.
तसं असतं तर किती चांगलं झालं असतं. आमच्याकडे लोक येणार आहे, आम्हालाही बरं चांगलं वाटतं.
हो, पण तसं निर्माण होणार नाही का सर आपण प्रयत्न केला तर?
कसं करू शकतो?
म्हणजे होणार नाही, म्हणजे माहीत पडणार नाही.
आमच्याकडे फक्त ती यादी आहे ती बाहेर लावली.
दिव्यांगचे अंत्योदयाचं
आम्हाला लय चांगलं वाटतंय का तुम्ही का
नाही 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 सर.
हो, नाही नाही नाही, हां हां हां, ग्रामीण भागामधून लोक येते तर.
पैसे नाही, आम आमच्या हातात नाही आम्ही स्वतः ग्रामीण भागात आहे, आम्हाला करता पैसे लोकांना काय करता.
हां.
सर, दिव्यांगच्या अंत्योदयाचं लवकरात लवकर साहेबांना सांगा ते काढायला अंत्योदयाचं, कारण की दिव्यांगचे अर्ज खूप करून राहिले.
हो, ते आपल्याकडे जेवढा टार्गेट आहे ना अंत्योदयाचे, समजा आमच्याकडे पाचच कार्ड असतील, अर्ज जर दहा आले असतील तर त्यातल्या पाच लोकांना देता येते आम्हाला.
हां, दिव्यांगाचं असं हे आहे ना आरक्षण.
हो ना, दिव्यांगांचा दहा असेल तर काय करणार?
शरद
खूप दिवसापासून वंचित आहे.
ये.
तसे झाले.
हां दादा.
मित्र, आता भाकपच्या वतीनं, भारतीय कम्युनिस्ट पार्टीच्या वतीनं आणि प्रहार संघटना अपंग संघटनेच्या वतीनं माननीय तहसीलदार साहेबांना निवेदन देण्यात आलं. तहसीलदार साहेबांमार्फत आपल्या राज्य सरकारला, राज्याच्या मुख्यमंत्री साहेबांना त्या निवेदनाची मागणी आपली एक मंजूर केली. इंग्लिशमध्ये याद्या लावल्या होत्या, ते पूर्ण याद्या मराठीमध्ये लावण्यात आल्या. तहसीलदार साहेबांचं आपण अभिनंदन केलं. पुन्हा आपण अभिनंदन करूया.
आणि दुसरी मागणी जे पगाराचे चार चार पाच पाच महिन्यापासून पगारी आले, रेग्युलर पगारी, ते पगारी ताबडतोब टाका असं त्यांना सांगितलं. त्यांनी आश्वासन दिलं होतं, पण आम्ही लवकरात लवकर प्रयत्न करतो म्हणे. वरून आले की आम्हाला काही आता वरून डायरेक्ट पगारी येतात. त्यांनी चांगल्या तऱ्हेनं मार्गदर्शन केलं. आपल्या दिग्रसचे तहसीलदार साहेब मयूर राऊत साहेब यांनी या निवेदन स्वीकारलेलं आहे. आपल्या लाक्षणिक धरणे आंदोलनाचे आणि प्रहार संघटनेच्या आंदोलनाचे निवेदन माननीय तहसीलदार मयूर राऊत साहेब यांनी स्वीकारलं आहे. त्यांनी मागण्या इच्छा मागण्या आम्ही ताबडतोब करतो आणि वरच्या वरच्या मागण्या वरच्या लेवलच्या वर पाठवतो वरिष्ठाकडे असं आश्वासन दिलेलं आहे. धन्यवाद. यानंतर किशोरभाऊ कदम दोन शब्द बोलतील.
उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, आताच आपण लाक्षणिक आंदोलन केलेलं आहे, या त्यांची पूर्तता करण्यासाठी आपण दिग्रस तहसीलदारांना निवेदन दिलं. तहसीलदार साहेबांनी सांगितलं की तुमची एक मागणी पूर्ण झालेली आहे, मी त्यांना धन्यवाद देतो. आणि दुसऱ्या मागण्या आपल्या अशा आहे की संजय गांधी निराधार आहे, श्रावणबाळ योजना आहे, अपंग योजना आहे, या योजनेचा लाभ या दिवाळीपासून आतापर्यंत आलेला नाही असं आम्ही त्यांना सांगितलं. त्यांनी आपल्याला सांगितलं की तुम्ही पोस्टामध्ये खाते काढा, शंभर रुपयामध्ये खाते निघणार आणि तुमचं मोबाईल, आधार कार्ड त्यांच्यासोबत लिंक करा आणि तुमचे पैसे आपल्या पोस्टाच्या खात्यामध्ये येणार असे त्यांनी आश्वासन दिलं. त्याचनुसार आपण सर्वांनी त्यांचा लाभ घ्यावा आणि आपल्या पोस्टामधून खाते उघडावे आणि पुढच्या जे समस्या आहे ते न झाल्यास आपण यापुढे भारतीय कम्युनिस्ट पक्ष आणि प्रहार संघटनेच्या माध्यमातून उग्र आंदोलन करू अशी मी सर्वांना ग्वाही देतो.
ना सर का एक
फिर के फिर के फिर मंगल को चल जाओ.
हां बोला सर, बोला. दिग्रसचे नागरिक, काय नाव आपलं? हां बोला.
मागील अनेक दिवसापासून मागील अनेक महिन्यापासून पाण्याची समस्या चालू आहे दिग्रसमध्ये. विजेचा लपंडाव सुरू आहे. कुठल्याही प्रकारच्या उपाययोजना न करता त्यामध्ये समस्या निर्माण होत आहे. मागील चार महिन्यापासून पाण्याची सतत पाण्याची समस्या आहे. आपल्या गावाशेजारी दोन धरण आहे. अरुणावती प्रकल्प शेजारीच आहे आपल्या, आणि महाराष्ट्रामध्ये दोन असे धरणं आहे ज्याच्या नगरपालिकेचे धरणं आहे. दोन नगरपालिका अशा आहे, एक अचलपूरची आणि दुसरी दुसरी दिग्रसची. दिग्रसच्या नगरपालिकेला नांदगावान धरण लाभलेलं आहे, तरी पण कुठली पाणी टंचाई कोरड घशाला का आहे? एवढ्या महिन्यापासून ही समस्या चालू आहे, याच्यावर कुठल्याही प्रकारचं निराकरण होत नाही. आणि विजेचा लपंडाव चालू असताना स्मार्ट मीटरचे जे मुद्दे चालू आहेत, स्मार्ट मीटर पाहिजे कमर्शियल सेक्टरला, औद्योगिक सेक्टरला ठीक आहे, परंतु घरगुती लोकांना घरगुती लोकांना स्मार्ट मीटर मीटरची सक्ती हे याचा आम्ही निषेध करतो. स्मार्ट मीटरची सक्ती घरगुती लोकांना नको, गरीब लोकांना नको. एक तर विजेची आहे, समस्या आहे, विजेचा लपंडाव आहे, त्यामध्ये स्मार्ट मीटरची सक्ती आणि कमर्शियल सेक्टरला ठीक आहे, व्यावसायिक औद्योगिक ठिकाणी ठीक आहे, पण घरगुती का? आणि त्यानंतर एवढ्या पाण्याची समस्या दिग्रसमध्ये दोन धरण असून सुद्धा पाण्याची एवढी समस्या का? नांदगावान धरण आपल्या नगर परिषदचे लाभलेले आहे, कुत्रे पाणी टंचाई का? किती दिवस आम्ही समस्या सांभाळायची, किती दिवस? आज आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि आम्ही याचा पाठपुरावा नेहमी करत असतो. आणि एक जन दिग्रसचा नागरिक म्हणून आणि एक मी बोलतो.
धन्यवाद काटेवाले सर, thank you.
अरे.